नमस्कार. आता इथे माया ही लताबाईंना म्हणत असते की तुम्ही काळजी करू नका, आपण इथून लवकरात लवकर बाहेर पडू. तेव्हा लताबाई म्हणतात, लवकरात लवकर नाही, मला आत्ताच जायचं आहे, मला माझ्या जानकीला भेटायचं आहे, मला माझ्या जानकीची खूप आठवण येते, काही करून मला तिला भेटायचं आहे, मला आत्ताच जायचं आहे. तेव्हा माया म्हणते, अहो असं नाही करता येणार, बाहेर तो माणूस आहे, तो आपल्याला नाही पाठवून देणार, उगाच आपल्याला तो मारेल, त्यामुळे नको, आपण ना संधीचा फायदा घेऊन इथून बाहेर पडूया. तर इकडे आता ऐश्वर्या ही सयाजीरावांना भेटायला आलेली असते. आल्यावर लगेच आपल्या डॅडाला मिठी मारते. आता तो मास्कवाला माणूस हा दुसरा तिसरा कोणी नसून तो सयाजीराव आहे हे आता ऋषिकेशला समजलेलं असतं. त्यामुळे ऋषिकेश पोलिसांना घेऊन जानकी, सौमित्र सर्वच जण सयाजीच्या घरी येतात आणि येऊन बघतात तर काय, तिथे ऐश्वर्यासुद्धा असते. आता त्यांना धक्का बसतो. जानकी म्हणते, तू इथे काय करतेस, अजून कोणते प्लॅन रंगवतेस तू? अगं मास्कवाला बनून तुझ्या डॅडाचं पोट भरलं नाही म्हणून आता तू दुसरं काहीतरी करतेस का? मास्कवाला माणूस म्हणून आम्हाला त्रास देणारा माणूस हा दुसरा तिसरा कोणी नसून सयाजी विखे पाटील आहे हे आम्हाला आता कळून चुकलेलं आहे. पोलीस म्हणतात, सयाजी विखे पाटील, आम्ही तुम्हाला अटक करायला आलो आहोत. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, माझ्या डॅडाचा गुन्हा काय आहे? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, गुन्हा? आमच्या घरावर हा माणूस पाळत ठेवत होता आणि आम्हाला त्रास देत होता, आम्ही कंप्लेंट केली आहे याच्या विरोधात. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही असं नाही करू शकत ऋषिकेश, तुला जानकीची आई जिवंत हवी आहे ना, मग माझ्या डॅडाविरोधात तुम्ही कंप्लेंट नाही करू शकत. माझ्या डॅडाला असे पोलीस नाही घेऊन जाऊ शकत, नाहीतर जानकीच्या आईचा फोटो मी भिंतीवर लावेन. ते ऐकून आता ऋषिकेश आणि जानकीला धक्का बसतो. आता ऋषिकेश पोलिसांना तिथून जायला सांगतो. आता सर्वच जण निघून जातात. तेव्हा ऐश्वर्या सयाजीला म्हणते, डॅडा तुम्ही काही घाबरू नका, मी असताना तुमच्या केसाला सुद्धा कोणी धक्का लावू शकत नाही. इकडे जानकी ही देवी आईच्या मंदिरात आलेली असते आणि तिथे माया ही लताबाईंना घेऊन आलेली असते. लताबाई आणि मायाला मंदिरात बघून जानकीला धक्काच बसतो. जानकी लगेच आपल्या आईला मिठी मारते आणि म्हणते, आई आई मला तुझी किती आठवण येत होती आणि तू कुठे होतीस? त्या ऐश्वर्याला तर मी सोडणार नाही आहे, तिने तुला किडनॅप केलं होतं ना? तेव्हा लताबाई म्हणतात, हो, त्याच बाईने मला किडनॅप केलं होतं आणि मी सुद्धा तिला सोडणार नाही आहे, पण या मुलीने, या मायाने माझा जीव वाचवला आणि तिनेच मला इथे आणलं. तेव्हा जानकी म्हणते, कोण आहे ही? तेव्हा जानकी तिच्याकडे बघतच राहते आणि जानकीला लगेच आठवतं की ही आपली लहानपणीची बहीण आहे आणि जानकी तिला लगेच घट्ट मिठी मारते आणि म्हणते, आई तुला आठवतंय ना, ही आपली माया, अगं माझी बहीण लहानपणीची. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, हो माझ्या लक्षातच नाही, मला एकच मुलगी आहे असं मी समजून चालले होते, पण मला दोन मुली आहेत हे मी विसरून गेली. खरंच माया, तू सुद्धा माझीच मुलगी आहेस बघ, म्हणून देवाने आपल्या दोघींची भेट घडवली. आता लताबाई, जानकी आणि माया एकमेकींना मिठी मारतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.